Welcome to Pinshu Kitchen. आज आपण होळी स्पेशल थंडाईची रेसिपी बघणार आहोत. उन्हाळा चालू झालेला आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसात थंडाई ही पिलीच पाहिजे, शरीरासाठी छान राहते आणि आपला थकवासुद्धा दूर करते. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. घरातील लहान मोठ्या सर्वांना ही रेसिपी आवडेल. त्यासाठी मी फुल फॅट क्रीमवालं 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि गरम करायला ठेवलेलं आहे. गॅसवर कढई गरम करून घेतली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. त्याच्यात 2 चमचे बदाम आणि 2 चमचे काजू टाकलेली आहे, 2 चमचे बडीशेप टाकलेली आहे आणि 1 इंचीवाली 2 सुंठचे तुकडे टाकलेले आहे. 7 ते 8 काळे मिरी आणि 2 चमचे खसखस टाकत आहे. आणि 1 चमचा गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. छान आता याला रोस्ट करून घेऊया, त्यामुळे यातल्या मॉइश्चरायझर कमी होईल आणि छान आपले ड्रायफ्रूट खमंग होईल. हे लक्षात ठेवा, ड्रायफ्रूट हे आपले कढई गरम झाल्यानंतर गॅस बंद करून घेतल्यावरच त्याच्यात रोस्ट करून घ्यायचे आहे. आता मी एका डिशमध्ये काढून 4 ते 5 इलायची घेतलेले आहे. आता हे मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे, त्यात सर्व इंग्रेडियंट आपण टाकून त्यात मी 2 वाटी साखर टाकत आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर हे पल्स मोडवर फिरवायचं आहे. बघा अशा प्रकारे मी छान फिरवून घेतलेलं आहे. हे प्रीमिक्स आपल्याला जास्त जाडही करायचं नाही आणि बारीकही करायचं नाही, मीडियम करून घ्यायचा रवेदार. आणि हे प्रीमिक्स तुम्ही 3 ते 4 महिने 100% खात्रीनं स्टोअर करून ठेवू शकता, हे खराब होणार नाही आहे. खूप छान सुगंध येत आहे प्रीमिक्सचा. आता आपले दूध हे गरम केलेलं छान थंड झालेलं आहे. तर आपण त्याला साईडला घेऊया दुधाला उतरून. आपल्याला जर उन्हाळ्यात थंडाई बनवायची असेल तर दूध हे थंडच वापरायचं आहे. त्याच्यात 2-3 आईस टाकायचे आहे, बर्फाचे तुकडे. आता मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे त्याच्यात हळद टाकत आहे. हळद टाकल्यामुळे आपल्या थंडाईला छान कलर येईल. आपण इथं फूड कलरचा यूज करणार नाही आहे कुठे. हळद हे अँटीबायोटिकचं काम करते, त्यामुळे हळद ही व्यवस्थित टाकली असतात, कडू पण लागत नाही. आता आपण दुसऱ्या गिलासातसुद्धा हळद टाकलेली आहे आणि याच्यात पुन्हासुद्धा दुधावर हळद टाकलेली आहे.
या थंडाईमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयरन, प्रोटीन मिळते, त्यामुळे घरातील लहान मोठ्या सर्वांनीच पिले असतात. खूप छान लागते. छान मिक्स करून घेतलेलं आहे. एक शक्तिवर्धक असे हे ड्रिंक्स आहे. एनर्जी ड्रिंक्स होते आपली तयार ही थंडाई. पहिले मी एक एक चमचा प्रीमिक्स टाकला, आता अजून एक एक चमचा टाकलेला आहे. एका ग्लासाला 2 चमचे घेतलेला आहे मी प्रीमिक्स. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता, पण हे परफेक्ट आहे. त्याच्यात मी गुलाबाच्या पाकळ्या टाकत आहे. तुमच्याकडे गुलाबाच्या पाकळ्या अवेलेबल नसेल तर तुम्ही गुलकंदसुद्धा टाकू शकता. आणि त्याच्यात मी ड्रायफ्रूट टाकलेले आहे, काजू, बदाम आणि पिस्ता गार्निश करण्यासाठी. आता मी अजून दूध टाकत आहे. सुरुवातीला कमी दूध याच्यासाठी टाकले की आपल्याला हे छान मिक्स करता आलेलं आहे प्रीमिक्स. बघा आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की तुम्ही कमेंट करून कळवा. सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. खूप छान स्वादिष्ट तयार झालेली आहे आपले ड्रिंक ही थंडाईची. उन्हाळ्यात घ्यायची असेल तर तुम्ही ही थंड दुधात घ्या आणि हिवाळ्यात घ्यायची असेल तर गरम दुधात घ्यायची आहे. एकदम परफेक्ट आपली थंडाई उन्हाळ्यात स्पेशल ही रेसिपी होळीची तयार झालेली आहे. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.